नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया, स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आठवा वेतन आयोग आत्ताचे मोठे अपडेट, दिनांक 12 ऑगस्ट 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आठवा वेतन आयोगाचे मोठे अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये अखेर आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव तयार. ब्रेकिंग न्यूज, 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार वेतन आयोग. आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव तयारच्या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मोदी सरकारने केंद्रातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवला. याचा फायदा सुमारे 1 कोटी कुटुंबांना झाला. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भाने सरकारकडून एक मोठी घोषणा करण्यात आली आणि त्या घोषणेवर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ह्या चर्चा पाहण्याच्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया स्पष्टीकरण. 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू करणार. कर्मचाऱ्यांना आठवा वेतन लागू झाल्यानंतर मूळ पगारात विक्रमी वाढ दिसून येईल, हे निश्चित स्पष्ट झाले आहे. सरकारी कर्मचाऱ्याच्या दृष्टीने ही एक महत्त्वपूर्ण मोठी भेट असेल. आठव्या वेतन आयोगाचा मोठा निर्णय. आता केंद्र सरकार लवकरच आठव्या वेतन आयोगाची स्थापना करणार आहे. ही एक मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे. केंद्रीय कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून करत आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या शेवटच्या सातवा वेतन आयोग शेवटच्या 2016 मध्ये लागू करण्यात आला होता जानेवारी महिन्यात. मात्र भारतात दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन करण्याची व्यवस्था आणि प्रथा आहे. त्यामुळे सरकार आता आठवा वेतन आयोग 2026 मध्ये स्थापन करणार. कर्मचाऱ्याच्या दृष्टीने हे आताचे मोठे गिफ्ट ठरणार आहे. आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव तयार करून सादर करण्यात आला आहे. आठव्या वेतन आयोगाच्या प्रस्तावावर केंद्रीय वित्त आयोगाकडून आयोग सखोल चर्चा करत आहेत. सरकार आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची तयारी दर्शवली असून लवकरच आठवा वेतन आयोग स्थापन करण्याच्या संदर्भात समितीची स्थापना सरकार लवकरच करणार आहे. फक्त आपणास समिती स्थापन करण्याची नेमकी तारीख सरकारने अजून जाहीर केली नाही, पण स्थापन करणार हे स्पष्ट झाले आहे. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना किंवा कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या संदर्भात शासनाच्या निर्णयाकडे, समिती स्थापन करण्याच्या निर्णयाकडे चातक पक्षाप्रमाणे वाट पाहत आहे. सरकार लवकरच आठवा वेतन आयोग स्थापन करणार हे निश्चित सरकारचे धोरण ठरले आहे. त्याकरता त्या संदर्भाने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.